जय श्रीराम मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी फायनली श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण हे आपल्या जन्मभूमी अयोध्येमध्ये स्वतःच्या राजमहालामध्ये आज त्यांची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. हा दिवस अविस्मरणीय आहे आणि खूप पुरुषांच्या, खूप वीरपुरुषांच्या बलिदानानंतर हा दिवस आज बघायला मिळतोय आपल्याला. आणि अक्षरशः दिवाळीपेक्षाही अत्यंत छान वातावरण आज आपल्याला बघायला मिळते. आणि हे कोणामुळे शक्य झालं आहे तर आदरणीय रामभद्राचार्यजी महाराज, त्यांना खूप खूप माझा नमस्कार. आणि आपले प्रधान माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, योगी आदित्यनाथजी आणि अनेक साधू संत ज्यांनी ज्यांनी राम जन्मभूमीसाठी लढा दिला, बलिदान दिलं, त्या सगळ्यांचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद देते, कारण त्यांच्याच या बलिदानामुळे आज हा आपल्याला दिवस बघायला मिळत आहे आणि रामाला स्वतःच्या घरामध्ये <clears throat> प्राणप्रतिष्ठा आज होत आहे. तर सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि मी देखील समाजकार्यामध्ये कुठेतरी माझाही हातभार लागावा हीच माझी विनंती आहे. आणि लवकरच देव महादेव मला अशी संधी देतील ही मला खात्री आहे. तर मी थोडासा विचार केला तर माझ्या लक्षात आलं की हे जे काम घडलं आहे रामजन्मभूमीचं प्रतिष्ठापनेचं, तर हे आज सहज काम नव्हतं, सोपं काम नव्हतं. तर हे जे काम झालं आहे ते वीरपुरुषांच्या मदतीने झालं आहे, बरोबर. तर या मुद्द्यामध्ये सगळ्यात मोठा हात कोणाचा आहे तर आदरणीय रामभद्राचार्य महाराज यांचा. त्यांनी सगळे पुरावे दिले आणि हे सिद्ध करून दाखवलं की राम जन्मभूमीमध्येच, अयोध्येमध्येच राम जन्माला आलेत. दुसरे आपले पंतप्रधान आदर आदरणीय नरेंद्र मोदीजी, नंतर आहेत आदरणीय योगीजी, कारण या तिघांच्या भूमिकेमुळेच, महत्त्वाची भूमिकेमुळेच आज आपल्याला हा दिवस बघायला मिळत आहे. तर मी थोडा विचार केला की हे लोक कोण आहेत, कारण जेवढं पण मी कथा वाचते, सॉरी वाचत नाही, ऐकते, तर त्याच्यामध्ये प्रत्येक मनुष्याचा जन्म हा पहिला जन्म नसतो. याच्या आधी आपण कितीतरी जन्म घेऊन या हा आपल्याला कितवा जन्म असेल ते माहीत नाही, पण खूप सारे आपण जन्म घेऊन इथपर्यंत आलो आहोत आणि आपण खूप सौभाग्यशाली आहोत की आपल्याला मनुष्य जन्म भेटला आहे. तर सगळ्यांनी आजपासून शपथ घ्या की या मनुष्य जन्माचं सार्थक करायचं आहे. ज्या प्रकारे रामांनी सीता कैदेत असताना सीता मातेच्या शोधासाठी अनेक लोकांना तारलं, त्यांना संकटातून मुक्त केलं. अगदी त्याचप्रमाणे आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये होईल तितक्या लोकांना, प्राण्यांना मदत करा आणि समाजकार्यामध्ये आपला देखील हातभार द्या. सध्या गायींची सेवा करा, कारण गायींची अवस्था फार विचित्र झाली आहे. तुम्ही पण बघताय, डोळे झाकून बसू नका. स्वतःच्या अंतर्मनाला विचारा की आपण काय करतो आहेत, आपले काय चुकतं आहे. तर जबाबदारी घ्या, गायी पाळायला सुरुवात करा. पाळी गायी पाळणं शक्य नसेल तर तुम्ही डोनेशन द्या गोशाळेला, जेणेकरून तिथे गायींची व्यवस्था चांगल्या पद्धतीने होईल. तर मला असं म्हणायचं आहे की मी थोडा विचार केला, या कथांच्यामुळेच माझ्या माझ्या माझ्यामध्ये थोडंसं ज्ञान येत आहे, तेच मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहे. तर हनुमान कोण आहेत? रामाचे दास, बरोबर. हनुमानांनी काय केलं होतं? सीतेचा शोध लावला होता आणि रामांनाही खुशखबर दिली होती, सीतामाई मिळाली म्हणून. आणि हनुमानांनी काय केलं? रामाच्या आधी रावणाच्या लंकेमध्ये जाऊन तिथे सगळे नासधूस करून परत आले होते, बरोबर. म्हणजे त्याच्या घरात घुसून मारणारे हनुमान हे पहिले होते, राम तर नंतर गेले. मग तसंच पाकिस्तानमध्ये घुसून कोणी मारलं? आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी. लक्ष्मण, लक्ष्मणाचं स्वरूप मला योगी आदित्यनाथमध्ये दिसतं, कारण लक्ष्मण ज्या पद्धतीने मी रामायण बघ बघत आहे किंवा पहिले पण बघायची मी, तर त्याच्यामध्ये जे दाखवलं आहे राम लक्ष्मण काय आहेत, एकदम असं स त्यांना लगेच राग येतो आणि असं चिडचिडे आणि खूप पटकन बोलणारे आहेत. तसेच योगी आदित्यनाथ मला दिसतात, त्यांची सावली मला योगी आदित्यनाथमध्ये यांच्यामध्ये दिसते. असे निर्णय पटापट घेतात, वेळ लावत नाहीत. आणि रामभद्राचार्यांमध्ये साक्षात मला रामांचं स्वरूप दिसतं, कारण एकदम शांत हे आहेत आणि शांततेने आपलं काम हे करत आहेत. मग म्हणून मला असं वाटतं की हे जे हे जे वीरपुरुष आहेत हे कोणी साधेसुधे नाही आहेत, हे कलियुगातले राम, लक्ष्मण आणि हनुमान आहेत. ज्या प्रकारे राम वनवासातून आल्यावरती हनुमानांनी प्राणप्रतिष्ठा सॉरी राज्याभिषेक केला होता रामांचा हनुमानांनी, अगदी त्याच प्र <coughs> सॉरी अगदी त्याचप्रमाणे कलियुग कलियुगात देखील हनुमान म्हणजे थोडक्यात आदरणीय पंतप्रधान मोदींनी आपल्याला खुशखबर दिली. माफ करा, तब्येत ठीक नसल्यामुळे मी व्हिडिओ पण बनवत नाही आहे, पण आज मला राहवलं नाही, मला वाटलं बोललंच पाहिजे म्हणून सांगत आहे. तर ज्या प्रकारे राम वनवासातून आल्याच्यानंतर रामांचा राज्याभिषेक श्री हनुमानांनी केला होता, अगदी त्याचप्रमाणे कलियुग कलियुगामध्ये देखील रामांना त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी हनुमानांचा म्हणजेच श्री मोदींचा देखील हात आहे. आणि आज त्यांनी प्राणप्रतिष्ठा करून हे सिद्ध केलं आहे की ते दुसरे तिसरे कोणी नसून हनुमानांचे अंश आहेत. हे थोडं तुम्ही देखील विचार करा. ह्या थोड्या गोष्टी आध्यात्मिक आहेत, पण थोडंसं तुम्ही विचार केल्याच्या नंतर गोष्टी लक्षात येतील. बरं, याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय श्रीराम.